काय करणार सांगा? उद्या येऊन ते बुलडोजर समोर राहिलं तर आम्ही कुठं जायचं?
आमच्या लहान लहान मुलं आहेत सर, आम्ही मुलांना कसा अ, उभा करायचा मी रोडावर? लहान लहान मुलं किती बारा वाजेपर्यंत उभा राहणार का रात्रभर सांगा? आम्ही लेडीज कसा तरी रात्रच गुजारो, आम्ही मुलं नाही गुजारू शकत.
काल रात्रीपासून झोपलो नाही आम्ही घरात.
हम लोग को कोई तो मदद करो, खड़े रहो हमारे लिए.
लहान मुलं आहेत, बोर्डाची परीक्षा पुढच्या महिन्यात.
रात्रभर काय मुलं थांबणार का रस्त्यावर?
हा मुलं अभ्यास करतील, पुढे जातील.
आम्ही थांबू शकतो. आणि जोपर्यंत हा मुद्दा संपत नाही तोपर्यंत आम्हाला.
साहेब, त्या बैठकीत तुमचं ऐकत नाहीत का? अधिकारी तुमचं ऐकत नाहीत का?
बघू आता ते काय.
नाही, पण ऐकत नाहीत ना. मी पण होतो त्या बैठकीला. तुम्ही पत्र मागितलं होतं, तो पत्र तुम्हाला दिलेलं नाहीये.
ते बघू ना आता.
मग तुमच्याकडे उत्तर नाहीये का?
देतो की मी माझ्या न्याय हक्कासाठी माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी संघर्ष करीन आणि माझं घर वाचवीन.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पुन्हा एकदा Nalasopara Vijay Lakshmi Nagar इमारतींचा मुद्दा समोर आलेला आहे. उद्या या इमारतींवरती तोडक कारवाई होणार आहे. पाहूया या सर्व विषयी नालासोपारा आमदार राजन नाईक यांना आपण जेव्हा प्रश्न विचारला ते काय म्हणाले.
मी कायदेशीर कोर्टात लढाई करण्याची तयारी करत आहोत. काका आमचे आहेत, महेंद्र पाटील आहेत. आम्ही या संदर्भात कोर्टात काय करता येईल ते आम्ही प्रयत्न करत.
चार दिवसापूर्वी तुमची बैठक झाली होती नाईक साहेब, त्या बैठकीत तुमचं ऐकत नाहीत का? अधिकारी तुमचं ऐकत नाहीत का?
बघू आता ते काय.
नाही, पण ऐकत नाहीत ना. मी पण होतो त्या बैठकीला. तुम्ही पत्र मागितलं होतं, तो पत्र तुम्हाला दिलेलं नाहीये.
ते बघू ना आता.
मग तुमच्याकडे उत्तर नाहीये का?
बघू ना काय करता येईल.
आपण जर पाहिलं तर राजन नाईक यांनी काय उत्तर दिलं ते आपण पाहिलेलं आहे. आपण ऐकलं राजन नाईक काय म्हणाले, स्पष्ट भाषेत त्यांनी हात वरती केला असं आपण म्हणू शकतो. सध्या या लोकांना जर कोणाचा आसरा असेल किंवा या लोकांच्या पाठीशी जर कोण उभा असेल तो तो कैलास पाटील. क्या कैलास पाटील आपके साथ खडे? म्हणजे ज्यांना आपण निवडून दिलेला आहे त्यांनी आज हात वरती केलेला आहे, जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. तरी देखील याच्यामध्ये कैलास पाटलांची काय भूमिका असणार आहे जाणून घेऊया. स्वतः कैलास पाटील आपल्यासोबत आहे. काका, आमदारांनी तर उत्तर दिलेलं आहे, खासदारांनी देखील उत्तर दिलेलं आहे, पण तुम्ही अजूनही आशावादी आहेत. खास करून तुम्ही आजही यांच्यासोबत उभे आहात. सगळं काय चाललंय?
कसं आहे, काही न्यायालयाच्या गोष्टी असल्यामुळे आमदार साहेब आहेत, पण आमदार साहेब आणि खासदार साहेब आपल्या बरोबर आहेत. त्यांनी
नाही, पण काका माझं म्हणणं असं आहे की दोन दिवसापूर्वी तुम्ही जी आढावा बैठक घेतली होती त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी स्पष्ट भाषेत असं सांगितलं होतं.
नाही, स्पष्ट भाषेत आणि सांगितलेलं सगळे त्याचे विटनेस आहेत, खासदार आमदार साहेब विटनेस आहेत. परंतु जे ॲडिशनल कमिशनर आहेत संजय हिरडोरे साहेब, त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं आणि जे लेटर दिलं आहे ह्याच्यात फार तफावत आहे. म्हणजे क्लिअर कट डिस्कशनमध्ये असं आलेलं की S D P already tender बाजूला काढलेलं आहे आणि जे डम्पिंग ग्राउंड आहे ते ऑलरेडी दीडशे एकरमध्ये आहे, त्यांना त्यांची गरज नाही. एवढं क्लिअर कट सर्व ऑफिसर, खासदार, आमदारांच्या समोर डिस्कशन झाल्यावर कोणाच्या सांगण्यावरून कमिशनर आणि ॲडिशनल कमिशनर काम करतो हे मला माहिती नाही, परंतु माननीय खासदार साहेब आणि आमदार साहेबांनी फार प्रेशर केल्यावर पण जर उत्तर येत नसेल तर ह्याच्या पाठीमागे वेगळी यंत्रणा काम करते असं मला वाटतं.
मग ती यंत्रणा कोण आहे? कारण आमदारांचं, खासदारांचं, आज राज्यात सरकार तुमची आहे, मुख्यमंत्री तुमचा आहे, केंद्रात सरकार तुमची आहे, मग या लोकांना न्याय मिळत का नाहीये?
म्हणून काल आम्ही महाराष्ट्राचे बी जे पीचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर आमचे डिस्कशन झालं आणि माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत ते दुर्वासच्या दौऱ्यावर आहेत, पंचवीस तारखेला येतात आहेत. मी, आमदार नाईक, खासदार आम्ही सर्व पंचवीस तारखेला एक डेलिगेशन घेऊन जातोय त्यांना भेटायला. तिथपर्यंत आम्ही आज आजच लेटर दिलेलं आहे कमिशनर साहेबांना की सव्वीस जानेवारी आहे आणि सव्वीस जानेवारीमध्ये जर देशाचे पंतप्रधान मोदीजींचं म्हणणं आहे की प्रत्येकाला घर, आणि ह्यांचं घर जर चुकीच्या पद्धतीने ब्युरोक्रॅट्सने पैसे खाऊन ह्यांचा कसूर ह्यांचं कसूर काय की ह्यांनी तिकडे फ्लॅट घेतला, पंधरा वर्ष राहतात आहेत आणि चुकीच्या पद्धतीने जर सुरुवातीलाच झालं असं म्हणजे काम कोणी चुकीचं केलेलं आहे ते इकडच्या महानगरपालिकेने आणि भोगतोय कोण तर कॉमन माणूस. मग ह्यांच्यासाठी ताकदीने संघर्ष करायची तयारी अग्रिसेनेची आहे, त्यात काय वाद नाही. आम्ही ह्यांच्या पाठी ताकदीने उभे राहू. माझं एवढंच हात जोडून महानगरपालिकेच्या कमिशनरला निवेदन आहे, पोलीस प्रशासनाला निवेदन आहे की आम्हाला कोणतीही लॉ ऑर्डर न तोडता शांततेने आंदोलन करायला करायची आमची तयारी आहे. आणि तिकडेच्या बिल्डिंग आम्ही ज्या बिल्डिंग आहेत त्या आम्ही तोडून देणार नाहीत. आम्हाला जेलमध्ये जायला लागलं तरी चालेल, आम्ही आमच्या लोकांबरोबर उभे राहणार, लोकांसाठी काम करणार आणि त्याच्यासाठी त्यांच्या हक्कासाठी. शेवटी लक्षात घ्या, प्रशासन
पण काका, माझा प्रश्न असा आहे की ज्यावेळेला विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेला तुमच्या सांगण्यावरून ह्या लोकांनी ज्या प्रकारे ज्या पद्धतीने राजन नाईकांना निवडून दिलं, परंतु राजन नाईकांच्या वागणुकीमध्ये कुठे ना कुठेतरी बदल दिसतो. आज त्यांनी थांबायला पाहिजे, या लोकांच्या जोडीला खांद्याला खांदा लावून, ठीक आहे ना, जो काही न्यायालयाचा निर्णय तो न्यायालयाच्या न्यायालयीन आहे, परंतु एक आमदार म्हणून तर त्यांनी सोबत राहणं गरजेचं आहे ना.
राहतील, आपल्याबरोबर राहतील, राजन नाईक साहेब राहतील. राजन नाईक
मला वाटत नाही ते तुमच्या आंदोलनाला येतील, कारण ते कुठेतरी कोर्टाच्या निर्णयाला
बघू ना, ते, ते बघा, शेवटी जे लोकांबरोबर आहेत ते लोकांबरोबर दिसले पाहिजेत. जे लोकांनी मदत केली असेल, मी त्या मॅडमना पण सांगतो,
त्या मॅडम तर काहीतरी वेगळंच म्हणतात, ते म्हणतात की माझा मतदारसंघ
त्यांना पण तीन हजार मतं पडल्यात ना तिकडून, यांच्या बावीस हजार बिल्डिंग मध्ये त्यांना पण तीन हजार मतं पडल्यात.
मग असं आम्ही समजायचं की आता भा-, असं आम्ही समजायचं का की भाजपाच्या नेत्यांची जी पाय जमिनीवरती होती ते आता आभाळात उडतात असं समजायचं?
तसं काही नाहीये. आपण आपण पत्रकार म्हणून आपण बोलू शकता. मला एवढंच वाटतंय, मला बीजेपी आणि ज्यांनी जे पण जे मदत करतील ह्यांच्याबरोबर उद्या आंदोलनात उभे राहतील ते ह्यांचे, जे नाही राहणार ते नाही, संपला विषय, सिंपल. आणि आंदोलनाच्या आंदोलन आम्ही लढू ना, आमच्या प्रकारे लढू ना आम्ही शांततेने, कोणतीही लॉ अँड ऑर्डर न तोडता आम्ही आंदोलन लढू, पण बिल्डिंगा तोडून देणार नाहीत. हे माझं प्रशासनाला क्लिअर कट म्हणणं आहे. आम्हाला जेल झाली तरी चालेल, काय विषय नाही.
आगरी सेना,
Agri Sena Kailas Patil साहेब आगे बढ़ो. आपण जर पाहिलं तर आता उद्या नेमकं काय होणार आहे कोणालाच माहिती नाही. आपण जर पाहिलं तर इथे येणारा प्रत्येक माणूस त्यांना कैलास पाटलांवरती विश्वास आहे आणि कैलास पाटील देखील यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. आमदारांचं वागणं आपण पाहिलं कशा प्रकारे अं, स्नेहा दुबे सांगतात की माझा मतदारसंघ नाही, राजन नाईक अं, काहीतरी वेगळीच भाषा वापरतात. जर आमदारांचं खासदारांचं अधिकारी ऐकत नसतील मग सामान्य जनतेने करायचं काय? त्यातच दोन दिवसांनी सव्वीस जानेवारी येणार आहे, लोकशाहीचा दिवस आहे, ज्या दिवशी आपल्याला लोकशाही मिळाली तो दिवस आहे. असं असताना ह्या लोकांना जर ह्यांच्या घरावरचं छत गेलं त्याला जबाबदार कोण असणार आहे? Top ten Maharashtra news, Vasai Virar.